देशातील सगळ्या सुरक्षा संस्थांनी सर्व दहशतवादी घटनांचं विश्लेषण करून आपल्या दहशतवाद विरोधी क्षमता आणखी वाढवाव्यात, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. विकसित भारतासाठी मानवी भांडवल या विषयावरच्या मुख्य सचिवांच्या 5व्या राष्ट्रीय संमेलनाचं अध्यक्षपद पंतप्रधान नरेंद्र मोदी भूषवणार. बांगलादेशात अल्पसंख्याकांवर विशेषतः हिंदूंवर होणारे अत्याचार निषेधार्ह हा गंभीर चिंतेचा विषय असून बांगलादेशातील स्थितीवर भारत बारकाईनं लक्ष ठेवून परराष्ट्र मंत्रालय. 2027पर्यंत क्षयरोग मुक्त भारत हे लक्ष्य साध्य करण्यासाठी प्रयत्नांना वेग देण्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांचं आवाहन. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसची 48 उमेदवारांची पहिली यादी जाहीर, तर मुंबई महापालिकेसाठी समाजवादी पार्टीची पहिली यादी जाहीर. आणि भारत आणि श्रीलंका महिला संघामधील T20 cricket मालिकेतील तिसऱ्या सामन्यात भारत विजयी. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. देशातील सगळ्या सुरक्षा संस्थांनी देशातील आणि जगातील सर्व दहशतवादी घटनांचं विश्लेषण करून आपल्या दहशतवाद विरोधी क्षमता आणखी वाढवाव्यात, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं नवी दिल्लीत आयोजित केलेल्या दहशतवाद विरोधी परिषदेचं उद्घाटन शहा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. तंत्रज्ञानाच्या वापरानं दहशतवादाचं स्वरूप देखील बदलत आहे, यासाठी आपण दोन पावलं पुढे राहिलं पाहिजे. तसंच येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रत्येक आव्हानाला तोंड देणारा सक्षम असा एक अभेद्य आणि मजबूत दहशतवाद विरोधी ग्रीड तयार केला पाहिजे, असं ते म्हणाले. देशभरातील पोलिसांसाठी एक समान ATS रचना अत्यंत महत्त्वाची असून सर्व राज्यांच्या पोलीस महासंचालकांना ती लवकरात लवकर लागू करण्याचे निर्देश दिले आहेत, असं ते म्हणाले. एक समान ATS रचना आणि मोहिमांमधल्या एकरूपतेचा फायदा दहशतवाद्यांवर खटला चालवण्यासाठी होतो, असं ते म्हणाले. भारत सरकारच्या सर्व सुरक्षा संस्था आणि राज्य पोलिसांनी राष्ट्रीय सुरक्षेसाठी प्रभावीपणे काम करणारी टीम इंडिया तयार करण्यासाठी एकत्रितपणे काम करावं, असं आवाहन त्यांनी केलं. संघटित गुन्हेगारीवर प्रहार करण्यासाठी केंद्र सरकार कृती योजना आणत आहे, अशी माहिती त्यांनी दिली. 2 दिवसांच्या या परिषदेत राष्ट्रीय सुरक्षेला प्रभावित करणाऱ्या मुद्द्यांवर आणि दहशतवादामुळे निर्माण होणाऱ्या धोक्यांवर विचारमंथन होत आहे. संपूर्ण सरकार या दृष्टिकोनातून दहशतवादाविरोधात समन्वित कारवाईसाठी विविध घटकांमध्ये ताळमेळ आणि भविष्यातील धोरण निर्मितीसाठी ठोस सूचना सादर करणं हे या परिषदेचं उद्दिष्ट आहे.
यावेळी शहा यांच्या हस्ते NIAच्या 9 कर्मचाऱ्यांना दहशतवाद विरोधी उपाययोजनांमध्ये योगदान दिल्याबद्दल सेवा पदक आणि वीरता पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. NIAची अद्ययावत गुन्हेगारी नियमावली, संघटित गुन्हेगारी नेटवर्क डेटाबेस आणि हरवलेल्या आणि पुनर्प्राप्त शस्त्र डेटाबेसचं अनावरणही शहा यांच्या हस्ते झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी विकसित भारतासाठी मानवी भांडवल या विषयावरच्या मुख्य सचिवांच्या 5व्या राष्ट्रीय परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. परिषद सुरू झाली. राष्ट्रीय विकास प्राधान्यावर ठोस आणि सातत्यपूर्ण संवादाद्वारे केंद्र राज्य भागीदारी बळकट करणं हा या परिषदेचा उद्देश आहे. सहकारी संघवाद या पंतप्रधानांच्या दृष्टिकोनावर आधारित ही परिषद केंद्र आणि राज्य समन्वयासाठी मंच म्हणून काम करेल. देशातल्या मानवी भांडवलांच्या क्षमतांचा पुरेपूर वापर करण्यासाठी समन्वित आराखडा तयार करण्यासाठी ही परिषद उपयुक्त आहे. समावेशक भविष्यवेधी विकासालाही ही परिषद चालना देणार आहे. बाल्यावस्थेपासून शिक्षण, शाळा, कौशल्य, क्रीडा, अभ्यासबाह्य उपक्रम अशा 5 क्षेत्रांवर तपशीलवार चर्चा करण्यावर परिषदेत विशेष भर देण्यात येत आहे. बांगलादेशात अल्पसंख्याकांवर, विशेषतः हिंदूंवर होणारे अत्याचार गंभीर चिंतेचा विषय आहे, हे निषेधार्ह असल्याचं सांगत बांगलादेशातील स्थितीवर भारत बारकाईनं लक्ष ठेवून आहे, असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी काल सांगितलं. बांगलादेशातील मैमनसिंग शहरात एका हिंदू तरुणावर झालेल्या हत्येप्रकरणातील गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, असं ते म्हणाले. भारताला बांगलादेशातील लोकांशी मैत्रीपूर्ण संबंध हवे आहेत. बांगलादेशात शांतता आणि स्थैर्य नांदावं, तसंच मुक्त, पारदर्शक आणि निपक्ष निवडणुका व्हाव्यात याला भारताचं समर्थन आहे. मात्र बांगलादेशात भारतविरोधातील असत्य कथन पसरवलं जात आहे, असं ते म्हणाले. अंतरिम सरकारच्या काळात बांगलादेशात अल्पसंख्याकांवरील अत्याचाराच्या 2900 घटना घडल्या आहेत, याकडे जयस्वाल यांनी लक्ष वेधलं. देशात कायदा सुव्यवस्था राखणं आणि अल्पसंख्याकांना सुरक्षा पुरवणं ही बांगलादेशच्या अंतरिम सरकारची जबाबदारी आहे, असंही ते म्हणाले. अमेरिकेच्या H-1B visa धोरणासंदर्भात बोलताना या मुद्द्यावर अमेरिकेशी चर्चा सुरू असल्याचं जयस्वाल म्हणाले. H-1B व्हिसाधारक भारतीय नागरिकांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी भारत अमेरिकेशी सक्रियपणे संपर्कात आहे, असंही त्यांनी सांगितलं.
2027पर्यंत क्षयरोगमुक्त भारत हे लक्ष्य साध्य करण्यासाठी प्रयत्नांमध्ये वेग आणण्याचं तसंच मिशन मोडवर आरोग्य देखभाल सुधारणांचं आवाहन केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी केलंय. अचूक निदान प्रभावी आरोग्य देखभालीचा कणा असल्याचं सांगून प्राथमिक तसंच तृतीय स्तरावरच्या निदान सेवा मजबूत करण्याचं त्यांनी आवाहन केलं. मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या अधिकाऱ्यांसमवेत काल नवी दिल्लीत घेतलेल्या उच्चस्तरीय आढावा बैठकीत ते बोलत होते. रक्तपेढ्या, रुग्णालय प्रणाली, सुरक्षाविषयक नियमन कठोर करण्याचं आवाहन त्यांनी केलं. दुर्गम भागात तज्ज्ञ डॉक्टरांच्या सुविधा अधिक विस्तारण्यासाठी टेलिमेडिसिन व्यापक करावं असे ते म्हणाले. जिल्हा आणि तालुका स्तरावर व्यापक तपासण्या, वेळेवर निदान, उपचार आणि पोषणविषयक आधार यासारखे उपक्रम मिशन मोडवर राबवत क्षयमुक्त भारत अभियानाला बळकटी द्यावी असे ते म्हणाले. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी EPFO अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेसाठी मोठ्या सुधारणांची घोषणा केली आहे. आधुनिक तंत्रज्ञान आधारित कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कार्यालयामुळे नागरिकांना EPFO संबंधित मुद्द्यांचं देशातल्या कोणत्याही प्रादेशिक कार्यालयात निराकरण करता येईल. निष्क्रिय खात्यांमध्ये कर्मचाऱ्यांचे अडकलेले पैसे मोकळे व्हावेत या दृष्टीनं अशा खात्यांचं मिशन मोडवर KYC सत्यापन करण्यात येईल असं मांडवीय म्हणाले. ते काल गुजरातमध्ये EPFOच्या प्रादेशिक कार्यालयाच्या नवनिर्मित भविष्यनिधी भवनाचं उद्घाटन करताना बोलत होते. भारतीय तटरक्षक दलाने सागरी तेल प्रदूषणाविरोधात काल प्रादेशिक स्तरावर प्रदूषण प्रतिसाद सराव केला. मच्छीमार बोटीशी धडक होऊन मोटर टँकर जहाजातून तेल गळती झाल्याची परिस्थिती या सरावादरम्यान निर्माण करण्यात आली. समुद्रात मोठी तेलगळती झाली असून त्या संदर्भात तटरक्षक दलाची विशेष प्रदूषण नियंत्रण जहाजं, अतिरिक्त तटरक्षक दलाची जहाजं रवाना करण्यात आली. समुद्रात तेलगळती झाल्यास सज्जतेच्या दृष्टीनं भारतीय तटरक्षक दल अशा प्रकारचा सराव नियमित करतो. राष्ट्रीय तेलगळती आपत्ती आपत्कालीन आराखड्यानुसार हा सराव करण्यात येतो. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
आजोबा, हे कुठलं प्लांट आहे?
टँजरीन खूप गोड असतं, तोडू नकोस हा. फ्री फॉरेन ट्रिप लिंकवर क्लिक करा, आत्ता करतो.
आजोबा थांबा, लिंकवर क्लिक करू नका.
का?
हा SMS scam आहे. क्लिक केलं तर तुमचे बँक डिटेल्स होतील चोरी.
ओह, thanks Gappu, वाचवलंस. हे घे तुझ्या समजूतदारपणाचं फळ.
RBI सांगते आहे, स्मार्ट बना, कूल रहा.
सणासुदीच्या काळात प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वेनं यावर्षी 43,000पेक्षा जास्त रेल्वे फेऱ्यांचं नियोजन केलं. यावर्षी महाकुंभसाठी सुमारे 17,340 विशेष गाड्या संचलित करण्यात आल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली आहे. होळीच्या काळात सुमारे 1,144 विशेष रेल्वे गाड्या चालवल्या. गेल्या वर्षीच्या होळीच्या तुलनेत या गाड्यांची संख्या जवळपास दुप्पट आहे. एप्रिल ते जून या काळात 12,417 तर यावर्षीच्या छटपूजेसाठी 12,383 विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात आल्या. प्रवाशांची वाढती मागणी पूर्ण करण्याच्या दृष्टीनं भारतीय रेल्वेनं 2030पर्यंत 48 प्रमुख शहरांमध्ये मूळ रेल्वे क्षमता दुप्पट करण्याची योजना आखली आहे. दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई, हैदराबाद, बंगळुरू, पटना, भोपाळ आणि पुरी अशा शहरांमध्ये ही रेल्वे क्षमता दुप्पट होईल असं रेल्वे मंत्रालयानं म्हटलंय. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार यांनी सर्व विभागीय रेल्वेच्या महाव्यवस्थापकांना त्यांच्या विभागांमध्ये रेल्वे क्षमता वाढवायला सांगितलंय. शहरी भागात आणि आसपास नवीन टर्मिनल उभारावं अशी सूचनाही करण्यात आली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी प्रचारसभा घेतली. यावेळी त्यांनी अलीकडे झालेल्या नगरपरिषद निवडणुकातल्या विजयाबद्दल सर्व शिवसैनिकांचं अभिनंदन केलं. या निवडणूक निकालांमधून सांदा ते बांदा शिवसेना पसरली हे स्पष्ट झाल्याचं शिंदे म्हणाले. आज शिवसेना NDAतील देशातली तिसऱ्या क्रमांकाची मोठी पार्टी बनली असल्याचंही एकनाथ शिंदे म्हणाले. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षानं 48 उमेदवारांची पहिली यादी काल रात्री उशिरा जाहीर केली. पक्षाचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सतेज पाटील यांनी यादी जाहीर केली. पक्षाची राज्य निवड मंडळाची बैठक प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झाली. या बैठकीत हा निर्णय झाल्याचं पक्षाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी समाजवादी पार्टीच्या उमेदवारांची पहिली यादी काल जाहीर करण्यात आली. पक्षाचे अबू आझमी यांच्या निर्देशानुसार ही यादी जाहीर करण्यात आली आहे. आणखी उमेदवारांची यादी लवकरच जाहीर करणार असल्याची माहिती पक्षाचे प्रमुख महासचिव मेराज सिद्दीकी यांनी दिली आहे.
ठाणे महापालिका निवडणुकीसंदर्भात शिवसेना भाजपा युतीच्या आतापर्यंत 2 बैठका झाल्यात, मात्र त्यातून फार काही निष्पन्न झालेलं नाही. तरी शिवसेनेला आजपर्यंत मुदत देण्यात आली आहे. भाजपाचे ठाणे मनपा निवडणूक प्रभारी संजय केळकर यांनी काल माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे. आम्ही आमचा जागावाटपाचा फॉर्म्युला भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडे दिलाय, तेव्हा युतीविना असो अथवा युतीसह असो दोन्ही प्रकारे लढाईसाठी भाजपा सज्ज आहे, असं ते म्हणाले.
फॉर्म्युला आता आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींकडे दिलेला आहे. आजच आमची बैठक झाली प्रदेशाच्या अध्यक्षांच्या बरोबर आणि जे जे काही फॉर्म्युल्याच्या गोष्टी आहेत किंवा जी भारतीय जनता पार्टीला अपेक्षित आहे युतीमध्ये, ती सगळी तपशील जो आहे तो आम्ही त्यांना दिलेला आहे. आणि आम्ही हे देखील सांगितलंय की उद्यापर्यंत आपण याची निर्णय घ्यावा. आम्ही दोन्ही गोष्टी करता तयार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी काल मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आणि आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. कालची चर्चा सकारात्मक होती, मात्र अजून आमची चर्चा पूर्ण झालेली नाही आणि अद्याप आम्ही कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो नाही, असं जयंत पाटील म्हणाले. मुंबईत महाविकास आघाडी म्हणून लढावं हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा प्रयत्न आहे, असं ते म्हणाले. राष्ट्रवादीचे काही नगरसेवक गेल्या निवडणुकीत जिंकून आले होते, त्या जागा आम्हाला सुटाव्यात अशी आमची मागणी आहे, असं पाटील म्हणाले. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडून वंचित बहुजन आघाडी समवेत कार्यकर्ता पॅटर्न राबवणार असल्याची घोषणा आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळी इंडिया आघाडी म्हणून निवडणूक लढवून येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वांना न्याय देऊ असं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र महापालिका निवडणुकीत आमच्यावर अन्याय झाला अशी भूमिका आम आदमी पार्टीनं घेतली आहे. राज्य निवडणूक आयोगानं 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काल मतदार यादीचा सुधारित कार्यक्रम जाहीर केला. येत्या 3 जानेवारीपर्यंत महानगरपालिकानिहाय संपूर्ण मतदार यादी जसजशी पूर्ण होईल तसतशी प्रसिद्ध करण्यात यावी असं निवडणूक आयोगानं म्हटलंय. तसंच दुबार मतदार आणि मतदान केंद्र निहाय मतदार यादीचे कंट्रोल चार्ट अपलोड करण्यासाठी आजपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. राज्यात सोयाबीन खरेदीची मुदत 31 जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी माहिती दिली. मागच्या हंगामात 11 लाख टन सोयाबीनची खरेदी करण्यात आली असून यावर्षी 19 लाख टन सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट असल्याचं ते म्हणाले. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशातील काही भागात सोयाबीनचं पीठ मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं ते म्हणाले.
धुळे जिल्ह्यातल्या महादेव आदिवासी आश्रमशाळेत 46व्या तालुकास्तरीय विज्ञान आणि शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या 2 दिवसांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन काल आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महादेव आदिवासी विकास मंडळाचे अध्यक्ष चंद्रसिंग रेहमान वळवी होते. यावेळी शिक्षण विभागाचे अधिकारी, विविध शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, मुख्याध्यापक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी विज्ञान फक्त पाठ्यपुस्तकापुरतं न ठेवता प्रत्यक्ष प्रयोगांच्या माध्यमातून समजावून सांगणं गरजेचं आहे, असं डॉक्टर तुषार रंधे यांनी यावेळी सांगितलं. या प्रदर्शनात शाश्वत शेती, कचरा व्यवस्थापन, हरित ऊर्जा, स्वच्छता, जलसंवर्धन, आरोग्य अशा विषयावरचे 185 प्रयोग मांडण्यात आले आहेत. तालुक्यातल्या विविध शाळांमधील सुमारे 500 विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला आहे. कोळसा खाणी सुरू करण्यासाठी मंजुरी प्रक्रिया सुलभ करण्याच्या अनुषंगानं केंद्र सरकारनं कोळसा खाणी नियंत्रण नियम सुधारणा 2025 अधिसूचित केले आहेत. या दुरुस्तीमुळे प्रक्रियात्मक अतिरिक्त कामं कमी होऊन खाणींना जलद कार्यान्वित करणं शक्य होतं, तसंच सतत नियामक देखरेख सुनिश्चित होते, असं कोळसा मंत्रालयानं म्हटलं आहे. पूर्वीच्या नियमांनुसार कोळसा किंवा लिग्नाईट खाण मालकाला कोळसा खाण उघडण्यासाठी कोळसा नियंत्रक संघटनेची पूर्व परवानगी घेणं आवश्यक होतं. या दुरुस्तीमुळे आता पूर्व परवानगी घेण्याची अट रद्द करण्यात आली. त्यामुळे मंजुरी प्रक्रिया सुलभ होईल आणि अनुपालनाची जबाबदारी कंपनीच्या सर्वोच्च निर्णय घेणाऱ्या अधिकाऱ्यांवरच राहील हे सुनिश्चित होणार आहे. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव समिती आणि निर्मिती मीडिया सोल्युशनच्या वतीनं पुण्यात आयोजित अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याला समर्पित चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन ज्येष्ठ संपादक महावीर जोंधळे आणि ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे यांच्या हस्ते काल झालं. गेल्या 8 वर्षापासून या महोत्सवाच्या माध्यमातून केवळ चित्रपटच प्रदर्शित केले जात नाहीत, तर समाजाशी संवादही साधला जातो, असं महावीर जोंधळे म्हणाले.
दुर्लक्षित समाजाचा आवाज प्रामाणिकपणे मांडणं हे सिनेमाचं खरं कार्य आहे, असं डॉक्टर मोहन आगाशे म्हणाले. यावेळी मुख्य संयोजक संदीप सासणे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य संदर्भात विचार मांडले. हा महोत्सव राष्ट्रीय फिल्म संग्रहालय विधी विद्यालयात पार पडणार असून रसिकांना विनामूल्य प्रवेश मिळणार आहे. राष्ट्रीय पुस्तक न्यास आणि यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीनं काल नाशिक येथे 3 दिवसीय अनुवाद कार्यशाळेचा शुभारंभ झाला. विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनावणे तसंच प्रमुख पाहुणे म्हणून अनुवादक उमा कुलकर्णी, अनुवादक समीक्षक चंद्रकांत पाटील आणि अनुवादक तज्ज्ञ डॉक्टर गोरख थोरात उपस्थित होते. साहित्याचा अनुवाद करताना साहित्याचं मूल्य तपासलं गेलं पाहिजे. ज्यावेळी शब्द आणि आशय सोबत असतो तेव्हाच चांगला अनुवाद घडून येतो, असं थोरात म्हणाले. यासोबतच अनुवादक समीक्षक चंद्रकांत पाटील यांनी आपल्या बीज भाषणात उत्तम अनुवादकाच्या वैशिष्ट्यांसंदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन केलं. मध्य रेल्वेवरचं आकर्षक रेल्वे स्थानक असलेल्या माथेरान स्थानकाचा महोत्सव नुकताच साजरा झाला. या निमित्तानं इथे पूर्वीच्या काळी वापरात असलेल्या दुर्मिळ उपकरणांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. माथेरान लाईट रेल्वेचा ऐतिहासिक समृद्ध वारसा यामुळे सामान्यांना अनुभवता आला.
जुन्या गौरवशाली इतिहासाचा वारसा नवीन पिढीला लाभावा यासाठी मध्य रेल्वेच्या वतीनं माथेरान स्थानक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात माथेरान लाईट रेल्वेच्या प्रवासाचं जिवंत चित्र, जुनी छायाचित्र आणि कलाकृतींच्या माध्यमातून साकार करण्यात आलं. ब्रिटिश काळात थंड हवेचं ठिकाण म्हणून माथेरान प्रसिद्ध झालं आणि त्याच काळात सुरू झालेल्या या रेल्वे मार्गामुळे आणि पर्यटनामुळे देश-विदेशात माथेरानला जागतिक पातळीवर ओळख मिळवून दिली. हा वारसा जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं मध्य रेल्वेच्या वतीनं हा महोत्सव भरवण्यात आला. मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
पर्यटन हा माथेरानसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे आणि या पर्यटनासाठी जे सगळ्यात मोठं सहकार्य लाभतं ते निश्चितपणे रेल्वेचं लाभतं, कारण रेल्वेच्या माध्यमातून जवळजवळ प्रत्येक दिवशी 6 आणि शनिवार व रविवारी 8 फेऱ्या आपण करतो, ज्यातून सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये जे प्रवासी आहेत ते अमन लॉजपासनं माथेरानपर्यंत येतात आणि त्या माध्यमातून माथेरानच्या सर्व लोकल लोकांना इथे एक प्रवासाची आणि सोबतच एक उपजीविकेचं एक साधन निर्माण होतं, ज्यातून प्रवाशांचा इथला व्यवसाय वाढतो आणि एकूणच इथल्या इकॉनॉमिक आणि सोशल डेव्हलपमेंटसाठी हे महत्त्वाचं पाऊल रेल्वेच्या माध्यमातून उचलण्यात आलेलं आहे.
या उपक्रमामुळे रेल्वेशी संबंधित दुर्मिळ साधनं आणि उपकरणं जसं की अभियांत्रिकी पट्टी, पितळेचा वजनकाटा, पाण्याची पातळी मोजण्याचं साधन आणि पुरातन दिशादर्शक कंदील इत्यादी अनेक वस्तूंचं आकर्षक सादरीकरण प्रवाशांना पाहता आलं. या प्रदर्शनामुळे त्या काळातील रेल्वे व्यवस्थापन, तंत्रज्ञान आणि कार्यपद्धतीची माहिती नागरिकांना मिळाली. यातून रेल्वेचा समृद्ध वारसा नागरिकांना अनुभवता आला.
प्रवाशांना रेल्वेच्या आतापर्यंतच्या प्रवासाची जी पृष्ठ आहे ती उघडी करून दाखवत आहोत. इतिहासाच्या पानांमध्ये जाण्याची एक संधी आपण या सर्व प्रवाशांना इथे मिळवून देत आहोत. यामध्ये विविध रेल्वेच्या माथेरान ते नेरळमध्ये चालणाऱ्या या रेल्वेच्या माध्यमातून ही जी विविध वस्तू आहेत ज्या वापरल्या जात होत्या त्या वस्तूंची एक छोटीशी प्रदर्शनी आपण माथेरानमध्ये भरवलेली आहे.
मध्य रेल्वेच्या या उपक्रमामुळे इथल्या पर्यटनाला अधिक चालना मिळणार आहे. मध्य रेल्वे करत असलेल्या इतिहासाचं जतन आणि संवर्धनाबाबत यामुळे जनजागृती होण्यास मदत होणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शंकर होमकर, रायगड.
मनसेचे माजी नेते प्रकाश महाजन यांनी काल ठाणे इथे शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. शिवसेनेत आजही एका कार्यकर्त्याप्रमाणेच आपण काम करत आहोत, त्यामुळे महाजन यांच्यासारखा कार्यकर्ता असलेल्या नेत्याच्या प्रवेशामुळे आनंद झाला असं शिंदे म्हणाले. विकासाचा अजेंडा घेऊन प्रशासनाच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या जीवनात बदल घडवणं हे आमचं ध्येय आहे असं ते म्हणाले.
प्रकाश महाजनजींचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. मनापासून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी शिवसेनेवर आणि माझ्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि आज त्यांचा अधिकृतपणे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे, जवळून त्यांची कार्यपद्धती पाहिलेली आहे. ते मुळातले शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले, प्रभावित झालेले शिवसैनिक, आणि त्यामुळे नेहमीच मला त्यांचं बोलणं आणि त्यांचं वक्तव्य जे आहे, वक्तृत्व आणि कर्तृत्व याबद्दल आदर होता. आणि आता ते माझ्यासोबत शिवसेनेमध्ये काम करतायत याचा मला आनंद आहे मनस्वी.
महाजन यांनी उपमुख्यमंत्र्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. एकनाथ शिंदे यांच्या कामाचा आवाका मोठा आहे. संकटाच्या काळात ते लोकांसाठी धावून जातात. या राज्यानं असेही मुख्यमंत्री पाहिले जे संकटसमयी घराबाहेर पडले नाहीत असं महाजन म्हणाले.
वाशिम जिल्हा मराठी साहित्य संमेलनाला कालपासून सुरुवात झाली आहे. 2 दिवस चालणाऱ्या या संमेलनाचा सकाळी ग्रंथदिंडीनं काल प्रारंभ झाला. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी हिरवा झेंडा दाखवून ग्रंथदिंडीचा शुभारंभ केला. कवी संमेलन, प्रकट मुलाखत, चर्चासत्र यासह अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं संमेलनात आयोजन केलंय. विविध उपक्रमांच्या माध्यमातून माय मराठीचा जागर केला जाणार आहे. वाशिमच्या स्थानिक साहित्यिकांना यामुळे हक्काचं व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या साहित्यिक विश्वावर प्रकाश टाकणारी वत्सगुल्म वाणी या स्मरणिकेचं यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रकाशनही करण्यात आलं. जम्मू काश्मीरमध्ये अंतर्गत सुरक्षा बळकट करण्यासाठी AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेनं सक्षम असलेलं सुरक्षा जाळं अंमलात आणण्याची घोषणा जम्मू काश्मीर पोलिसांनी केली आहे. देखरेख, गुप्त माहिती गोळा करणं, जलद प्रतिसाद यात अधिक सुधारणा करण्यासाठी ही यंत्रणा तयार करण्यात आली आहे. अमेरिकेनं नायजेरियाच्या वायव्य भागात IS अतिरेक्यांवर हवाई हल्ले केले. यात अनेक अतिरेकी ठार झाल्याचं अमेरिकेनं म्हटलं आहे. नायजेरियाच्या विनंतीवरून हे हल्ले करण्यात आले. नायजेरियानं दिलेल्या सहकार्यासाठी अमेरिकेनं नायजेरियाचे आभार मानले आहेत. युक्रेन रशिया शांततेसंदर्भात अमेरिकेच्या प्रतिनिधींशी चर्चा केली असल्याचं युक्रेनचे राष्ट्रपती झेलेन्स्की यांनी म्हटलंय. संघर्ष संपुष्टात यावा यासाठी युक्रेन सातत्यानं काम करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान सुमी आणि डोनेट्स्क क्षेत्रातल्या गावांवर नियंत्रण मिळवल्याचा दावा रशियानं केला आहे. आणि आता महिला क्रिकेटची बातमी. तिरुअनंतपुरम इथे झालेल्या महिला T20 cricket मालिकेतील तिसऱ्या सामन्यात भारतानं श्रीलंकेवर 8 फलंदाज राखून विजय मिळवलाय. श्रीलंकेनं भारतापुढे विजयासाठी 113 धावांचं आव्हान ठेवलं होतं. भारतीय संघानं केवळ 13 षटकातच 113 धावांचं आव्हान गाठलं. भारताच्या वतीनं शेफाली वर्मानं नाबाद 79 धावा केल्या आणि भारताला विजयी करण्यात महत्त्वाचं योगदान दिलं. त्यापूर्वी सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकत प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला होता आणि श्रीलंकेला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं होतं. श्रीलंकेनं इमेशा दुलानीच्या 27 तर हसिनी परेराच्या 25 धावांच्या जोरावर 112 धावा केल्या. भारताच्या रेणुका सिंगनं 4 तर दीप्ती शर्मानं 3 फलंदाज बाद केले. 5 सामन्यांच्या मालिकेत भारतीय संघ सध्या 3-0 आघाडीवर आहे. आणि आता हवामान. उत्तर भारतात सध्या अनेक राज्यांमध्ये जोरदार थंडी, धुकं आणि शीतलहर आहे. उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश, राजस्थान, झारखंड आणि पूर्व उत्तर प्रदेशमध्ये थंडी वाढेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बिहार आणि काही उत्तरेकडच्या राज्यांमध्ये काही दिवस धुकं राहील. तसंच हिमाचल, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि पश्चिम बंगालमध्येही धुकं आणि थंडी राहणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दरम्यान राज्याच्या विविध भागात थंडी कायम असून राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यताही आहे. काही भागात सकाळच्या वेळी धुकं पडण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशातील सगळ्या सुरक्षा संस्थांनी सर्व दहशतवादी घटनांचं विश्लेषण करून आपल्या दहशतवाद विरोधी क्षमता आणखी वाढवाव्यात, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. विकसित भारतासाठी मानवी भांडवल या विषयावरच्या मुख्य सचिवांच्या 5व्या राष्ट्रीय संमेलनाचं अध्यक्षपद पंतप्रधान नरेंद्र मोदी भूषवणार. बांगलादेशात अल्पसंख्याकांवर विशेषतः हिंदूंवर होणारे अत्याचार निषेधार्ह हा गंभीर चिंतेचा विषय असून बांगलादेशातील स्थितीवर भारत बारकाईनं लक्ष ठेवून परराष्ट्र मंत्रालय. 2027पर्यंत क्षयरोगमुक्त भारत हे लक्ष्य साध्य करण्यासाठी प्रयत्नांना वेग देण्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांचं आवाहन. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसच्या 48 उमेदवारांची पहिली यादी जाहीर, तर मुंबई महापालिकेसाठी समाजवादी पार्टीची पहिली यादी जाहीर. आणि भारत आणि श्रीलंका महिला संघांमधील T20 cricket मालिकेतील तिसऱ्या सामन्यात भारत विजयी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.